अभोणा येथील खंडेराव यात्रा उत्सवानिमित्त अध्यक्षांचे नागरिकांना आव्हान. खंडेराव यात्रा उत्सव अभोणा वंजारी येथे तीन दिवसीय यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना खंडेराव यात्रा उत्सव समिती अध्यक्ष सोमनाथ सोनवणे यांचे जाहीर आवाहन. यात्रोत्सवात येणाऱ्या भाविकांनी, विशेषतः महिलांनी आपल्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी. कोणत्याही प्रकारचे दाग दागिने ऐवज घेऊन याल तर उत्सवात सहभागी होऊ नये. आबालवृद्धांची काळजी घ्यावी. तसेच काही अनुचित प्रकार आढळल्यास अभोणा पोलीस स्टेशन, शांतता कमिटी व खंडेराव यात्रा उत्सव समिती यांचे स्वयंसेवक व पदाधिकारी यांच्याशी त्वरित संपर्क साधावा. चोरांपासून सावध राहावे, असेही आवाहन यावेळी करण्यात आले. गिरणा वार्ता न्यूजसाठी चेतन हिरेसह मुख्य संपादक खुशाल देवरे, अभोणा, कळवण.
मोठ्या प्रमाणात इतर गावातून इथे भाविक गोळा होता. त्यामुळे मी असं एक आवाहन करतो का ज्या महिला असतील त्यांनी आपलं सोनं नाणं न आणता यात्रेला यावं अशी आमची खूप इच्छा आहे. आणलं तरी त्यांनी तो स सोनं त्यांनी स्वतः सांभाळावा अशी आमची यात्रा कमिटी अभोणा आणि वंजारी यांच्याकडून आवाहन करून मी अध्यक्ष सोमनाथ सोनवणे, नंतर स उपाध्यक्ष आमचे हिरामन दोनशे, नंतर आमचे ऋतिक पवार, त्यानंतर खजिनदार आमचे नाना खैरनार, सचिव आमचे सोनल पवार, आमचे ज्येष्ठ सल्लागार रवींद्र पायरराव, त्याचप्रमाणे आमचे अ, विजू विजू देसाई, वंजारीचे सुसरपंच सुरेश पवार, त्यानंतर आमचे सुरेश मिस्त्री, आमचे अ, यात्रेसाठी सहकार्य करणारे य- यमन पवार, त्यानंतर हे सर्व ग्रामस्थ वंजारी आणि अभोणा यांनी सगळ्यांवरून आम्ही आवाहन करतो का यात्रेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि यात्रा चांगली करण्यासाठी सर्व अ, भाविकांनी याचा लाभ घ्यावा ही मी सगळ्यांना विनंती करतो.
रितेश पवार, नाना खैरनार, सल्लागार विजूआबा देसाई, सुरेश यमन पवार. इकडू दे सुरेश. भागातून.